नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. बकरी ईदच्या निमित्ताने शांतता कमिटीचे आयोजन कराड अर्बन हॉलमध्ये संपन्न.
बकरी ईद हा मुस्लिम समाजाचा मोठा सण असून साजरा केला जातो. यावेळी सर्वत्र शांतता लाभावी यासाठी सर्व धर्माचे कार्यकर्ते, पोलीस अधिकारी DYSP Dhawale व प्रांत अधिकारी खराडे, तहसीलदार शेळके उपस्थित होते. सदरची बैठक कराड अर्बन हॉलमध्ये संपन्न झाली. 100हून अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. कराडहून फेरोज खान पठाण, फेरोज खान.
आमच्या समाजामध्ये आम्ही मिटिंग घेतल्या आणि सगळ्या लोकांना सांगितलं की बाबा असं करू नका, तुमच्या लहान मुलांना हातात देऊ नका. त्यावेळेपासून आजपर्यंत ते बंद आहे. म्हणजे ती एक गोष्ट बंद झाली. दुसरी गोष्ट, काही काही लोकांनी अशी शंका उपस्थित केल्या की तुम्ही रस्त्यावर कुर्बानी करता. वस्तुस्थिती आहे, ज्यांना जागाच नाही ते कुठे ते घराच्या रस्त्यावर तर करतच नाही आणि ते आमच्याच मनाबी आहे.
अरबीमध्ये म्हणतात की ईद उल जुहा, ईद उल जुहा, ईद उल जुहा म्हणजे आपण आपल्या आपल्या माडी भाषेत म्हणतो की बकरी ईदची कुर्बानीचा दिवस आहे. खरं तर हा कुर्बानीचे जे ईद आहे एक
एक प्रेरणादायक भाषण, त्याबद्दल मी तुमचंही आभार मानतो. आणि इथं बसलेले नगरसेवक फारुखभाई.
पोलीस अधिकारी, कर्मचारी व आपण सर्व शहरातील, तालुक्यातील जबाबदार नागरिक. खरं तर कुठलाही सण म्हटलं की उत्साहाचं वातावरण प्रत्येक त्या दरम्यानमध्ये असतं, परंतु पोलीस प्रशासनाचं बघितलं एकंदर तर थोडंसं त्यांच्यामध्ये टेन्शनचं वातावरण की जेणेकरून हा सण सणावर शांततेत साजरी व्हावी.
अर्बन बँकेच्या हॉलमध्ये आम्ही आमच्या शांतता कमिटीचे सर्व सदस्य, पोलीस प्रशासन यांची बकरीच्या निमित्तानं शांतता समितीची बैठक घेतली. या ठिकाणी बकरीच्या निमित्तानं ज्या ठिकाणी नमाज पठण होणार आहे, त्याचप्रमाणे मिरवणुकीचा जो मार्ग आहे या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे बकरीच्या अनुषंगानं कोणती खबरदारी घ्यावी याचीही सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. या बकरीच्या निमित्तानं कराडच्या परिसरातील सर्व बांधवांना मी प्रशासनाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.